नमस्कार, मी Dipthi आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. घरात सुख, शांती, समृद्धीसाठी, खुशालीसाठी, पॉझिटिव्हिटीसाठी, चांगल्या आरोग्यासाठी आपण आपलं घर हे स्वच्छ नीटनेटकं ठेवतो, तसेच घरामध्ये सजावटीच्या वस्तू देखील लावतो. पण त्याचबरोबर आपल्या वास्तुशास्त्रानुसार देखील अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या घरात असणं अशुभ मानलं जातं, ज्यामुळे घरामध्ये वास्तुदोष तयार होतो, तसेच आपल्या घरामध्ये क्लेश, कलह, आजारपण तसेच आर्थिक तंगी घरात घेऊन येतं. आज आपण त्या वस्तूंविषयी जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरात जर तुटलेलं फर्निचर असेल तर ते घरातून काढून टाकावं. दुसरं, आपल्या घरात जर कबुतराने घर केलं असेल तर ते काढून टाकावं, कारण ते अशुभ संकेत असतं. तिसरं, जर घरात तुटलेलं बंद घड्याळ असेल तर ते ठीक करावं किंवा घरातून बाहेर काढावं, कारण ती नकारात्मक ऊर्जा तयार करते. घरामध्ये जर फाटलेले जुने कपडे ठेवले असतील तर ते काढून टाकावेत, कारण ते शुक्रला कमजोर करतं, जे धन, वैभव व समृद्धीचं कारक आहे. तसेच घरामध्ये जर तुटलेली काच ठेवली असेल तर ती काढून टाकावी, कारण ती घरामध्ये अशुभता घेऊन येते. तसेच जर आपल्या घरामध्ये जर इलेक्ट्रॉनिक सामान जे खराब झालेलं आहे, बंद आहे ते असेल तर ते घरातून बाहेर काढावं, कारण ते घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार करतं. त्याचबरोबर आपल्या पूजा घरामध्ये जर खंडित मूर्ती तुम्ही ठेवली असेल तर ती घरातून बाहेर काढावी. शेवटचं, आपल्या घरामध्ये जर कॅक्टस, रबर यासारखे काटेदार किंवा दूधवाले प्लांट्स लावलेले असतील तर ते घरामधून काढून टाकावं, कारण ते घरामध्ये अशुभता आणतं. अशा प्रकारे या गोष्टी जर आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूत असतील तर त्या घरातून बाहेर काढाव्यात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.